देणं, त्यानंतर फॉलोअप घेत राहणं, फोनवरती बोलत राहणं सातत्याने करत आलेलो आहोत. पूर्णेच्या बस स्टँडची एवढी मोठी जागा असताना हे एका कचऱ्याच्या ढिगाराप्रमाणे त्या जागेचा म्हणजे म्हणजे त्याची नुसती विकसित झाल्यासारखी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. एवढी मोठी जागा आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे असेल का हा एक प्रश्न आहे. पण त्याचा सदुपयोग न करता ही जी जागा आहे ही अशीच पडून राहिलेली आहे. म्हणून आम्ही मागच्या 3 वर्षापासून आपल्या पूर्णेचा विकास होण्यासाठी इथल्या बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा, इथे असलेले जे व्यापार उद्योगधंदे आहेत ते सुद्धा वाढावेत, व्यापाऱ्यांचा व्यापार वाढावा, या दृष्टीने 2021 पासूनच बस स्टँड, त्यानंतर डेपो व्हावा, नंतर ज्या ठिकाणी बसेस नाहीत त्या ठिकाणी बसेस सुरू कराव्यात आणि ज्या ठिकाणी बसेस आहेत त्याच्या फेऱ्या वाढवाव्यात, यासाठी सातत्यपूर्णपणे आपण याचा फॉलोअप घेत आहोत. इथे जर हे झालं, बस स्टँड झालं, डेपो झाला.